नमस्कार मित्रांनो, तर हिरकणीला आज आम्ही धुवून काढली बघा चांगली, कारण लय घाण झाली होती शेणात इकडं तिकडं बसून. तर आता धुवून काढली आहे, तिची पूजा करते या. आणि ही पूजा धुवून काढण्याचं कारण किंवा पूजा करण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, की आज हिरकणीचं आमच्या नशीब उजडलं म्हणावं लागेल. कारण की हिरकणीला आम्ही संत बाळूमामा, जगाचा मालक बाळूमामा देव माझा, तर बगा नंबर सतरा या बग्यामध्ये आज हिरकणीला आम्ही बाळूमामाच्या नावानं अर्पण करणार आहोत. तर अनेकदा लोक अशी म्हणत असतात की बाळूमामाची मेंढरं राखायला किंवा बाळूमामाच्या तळावर जायला सुद्धा नशीब लागतं. तर मी आता हे हिरकणीच्या बाबतीत असं म्हणेन की हिरकणीचं तेवढ्या बाबतीत अतिशय मोठं नशीब म्हणावं लागेल. आणि ह्या गोष्टीचा आनंद मलाही आहे की हिरकणी ही आज बाळूमामाच्या तळावर जाणार आहे आणि खरंच तिचं नशीब उजळलं. आता तिला दूध प्यायला सोडलेले, आता दूध पिऊ देऊन शरणा पूजा तर करून झाली तिची, आपली लक्ष्मी होती ती घरची. आता बाळूमामाच्या तळावर द्यायची म्हटल्यानंतर ती धुवून पूजा वगैरे केलेली आहे. आता बाळूमामाच्या तळावर आम्ही आलो, बग्गा नंबर सतरा पालखी आहे ही. आणि इथं बाळूमामाच्या नावानं आता हिरकणीला भंडारा लावलेला आहे, म्हणजे ती आता बाळूमामाच्या चरणी वाहून दिली गेली. बाळूमामापाशी भंडारा लावून शरण आता इकडे मेंढरात हिरकणीला आम्ही घेऊन आलो मित्रांनो. आणि इथं चारी बाजूनं मेंढकरी आहेत, म्हणजे सेवेकरी लोक आहेत. तर आता हिरकणीला इथं थोडंसं वेगळं वाटायला लागले, थोडी भेल्यागत करते ती, कारण आजूबाजून मेंढरं भरपूर आहेत बघा. आणि ती मेंढरासनी बघून थोडंसं घाबरल्यागत करते, पण काय नाही, थोडे दिवस होणार तसं नंतर ते मेंढरामध्ये एकदम व्यवस्थित राहायला लागेल तिला सवय झाल्यानंतर. हे मेंढरासनी आता ढाळा पाडलेला आहे, मेंढरं बी इकडं चराय आणलेली आहे ती रानाने. जसं की इथं बाळूमामाच्या मेंढरांची काळजी घेतली जाते, तशीच आमच्या हिरकणीची सुद्धा इथं काळजी घेणार. हिरकणे, तुझं नशीब उघडलंय बघ बाळूमामा तळावर, आता खुश राहा. जय बाळूमामा.